नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
दुर्दैवी घटना काल मिरजमध्ये घडली. आपल्यातीलच एक धर्मपरायण, कुटुंब वत्सल आणि सनातन संस्थेचा साधक, त्याला देवाज्ञा झाली. निरपराध असताना सुद्धा त्याला खोट्या गुन्ह्यामध्ये गोवलं, सशर्त जामिनावरती न्याय यंत्रणेने सोडलं, परंतु खटला प्रलंबित ठेवण्यात काय धन्यता मिळाली मला माहिती नाही. हा विशुद्ध पद्धतीने न्याय यंत्रणेमधील जो मनमानी कारभार आहे, त्या व्यवस्थेचा, त्या निष्क्रियतेचा बळी आज आपल्यातला समीर हा ठरलेला आहे. अत्यंत खेदाने नमूद करतो, मी स्वतः या विक्षिप्त न्यायव्यवस्थेचा 18 वर्ष अनुभव घेतलेला आहे. मानवी जीवनाचं मोल कोण आणि कसं लावणार? आपलं सरकार आहे तरी सुद्धा का धर्मपरायण हिंदूंच्या नशिबी असं आयुष्य येतं? आज संपूर्ण घर उघड्यावरती पडलं आहे. दोन चिमुरडी न सांभाळण्याचं त्या वहिनींना, त्या माऊली समोर भ्रांत आहे. आपल्या समाजातील हे घर आपण उघडं पडू द्यायचं नाही. आज समीरला आपण सांभाळू शकलो नाही, पण हे घर सांभाळणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
सनातन संस्थेचे सांगली महाराष्ट्र येथील साधक समीर गायकवाड, जे एक शेतकरी वर्गातून येतात आणि ज्यांना गोविंद पानसरे नावाच्या कम्युनिस्ट व्यक्तीच्या हत्येच्यामध्ये गुंतवण्यात आलं होतं, अशा गायकवाड यांचा आज मृत्यू झाला आहे. आणि हा मृत्यू नसून हा कम्युनिस्टांनी केलेल्या खोट्या आरोपांच्या छळातून झालेला घेतलेला बळी आहे असं आम्ही मानतो. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, वर्ष 2015मध्ये जेव्हा गोविंद पानसरेंची हत्या झाली त्या दिवशी समीर गायकवाड हे सनातन संस्थेचे साधक पालघर जिल्ह्यात होते. त्यांचं मोबाईलचं लोकेशन तेच दाखवत होतं, तरीसुद्धा तपास यंत्रणांनी चोर सोडून संन्याशांना फाशी देतात त्या प्रकारे त्यांना अटक केली. त्यांना अटक केल्यानंतर या कम्युनिस्टांनी, डाव्यांनी, पुरोगाम्यांनी अशा प्रकारचा दबाव आणला की त्या दिवशी त्यांना न्यायालयात एकही वकील मिळू दिला गेला नाही आणि हा लोकशाहीचा एक प्रकारे ही थट्टा होती. 19 महिने कुठलाही ठोस पुरावा नसताना त्यांना कारावासात ठेवण्यात आलं आणि त्यानंतर न्यायालयाने त्यांना जामीन दिला. त्यावेळी तपास यंत्रणांनी सांगितलं की नाही नाही, कोणीतरी सारंग अकोलकर आणि विनय पवार नावाचे व्यक्ती मारेकरी होते. नंतर त्यांनी आणखी दोघांची नावं घेतली. 3 वेळा सप्लिमेंट आरोपपत्र दाखवण्यात आलं आणि हे सगळं असताना समीर गायकवाड या व्यक्तीचा कुठलाही दोष नसताना त्याला आरोपी क्रमांक 1 ठेवण्यात आलं. पानसरे कुटुंबियांना हे माहिती होतं की समीर गायकवाड याचा या हत्येमध्ये कुठलाही प्रकारचा सहभाग नाही, तरी सुद्धा ते शांत राहिले. 19 महिन्यांनी जेव्हा जामीन मिळाला तेव्हा समीर गायकवाडचं जीवन उद्ध्वस्त झालं होतं. त्याला नोकरी नाही मिळाली, त्याचं अर्थार्जन थांबलं, त्याचं सामाजिक जीवन त्याला खुनी म्हणून लोक पाहू लागले होते. एका सामान्य व्यक्तीचा, शेतकरी कुटुंबातल्या हिंदुत्ववादी असल्याचा एक व्यक्ती म्हणून त्याचा दोष होता का? आज ज्या कम्युनिस्टांनी त्याच्यावर आरोप केले त्याचा बळी आज या कम्युनिस्ट सिस्टीमनी घेतला, खोटे आरोप केले. कुठे गेला तुमचा विवेकाचा आवाज? स्टेन स्वामी जो अर्बन नक्षलवादी होता त्याच्यावर पुरावे होते, तो मरतो कारावासात तेव्हा संयुक्त राष्ट्र परिपत्रक काढतं आणि सरकारला जाब विचारतं. आज समीर गायकवाडचा मृत्यू होतो तर कम्युनिस्टांना जाब कोण विचारणार, पानसरे कुटुंबियांना जाब कोण विचारणार, हा आमच्यासमोर प्रश्न आहे.
सोबत कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपी समीर गायकवाड यांचे वकील वीरेंद्र इचलकरंजीकर आहेत. नमस्कार इचलकरंजीकर सर. सर, आज समीर गायकवाड यांचं निधन झालं, आपण काय सांगू शकाल याविषयी?
खरं तर खूप वाईट गोष्ट झाली आहे. वाईट गोष्ट दोन स्वरूपाची आहे. एक तर मी समीर गायकवाड यांना गेली 10 वर्ष ओळखत होतो. सप्टेंबर 2015ची त्यांची अटक आणि पहिल्या रिमांड काळात मी त्यांना भेटलेलो. तिथपासून म्हणजे जवळजवळ 9-9.5 वर्षाचा हा काळ आहे. अत्यंत सरळ मार्गी पापभिरू माणूस होता. कोणाच्या अध्यात्म अध्यात्म नसलेला, कोर्टात दरवेळेला येऊन बसणार, घरच्या कितीही अडचणी असल्या, घरी कोण आजारी असलं तरी नाही कोर्टाची तारीख चुकवायची नाही, पोलिसांची हजेरी चुकवायची नाही म्हणून सगळी कॉम्प्रोमाइज करून येऊन बसणारा हा असा आरोपी म्हणजे वकिलांना क्वचित मिळतो खरी, अशी परिस्थिती होती. हे झालं एक, मी समीर गायकवाड यांना जे वैयक्तिक बघितलं त्या दृष्टीने. आता दुसरं, या मृत्यूने झालं काय की समीर गायकवाड हा भगवा दहशतवाद, हिंदू आतंकवाद ही जी माळ या पुरोगाम्यांनी रचली, त्याच्यात मालेगावची केस आहे, बेस्ट बेकरीची केस आहे, त्या ह्याच्यातला हे एक नाव होतं. या मृत्यूने झालं असं की कधीतरी अजून 2, 5, 10, 15 वर्षांनी, 10-15 वर्ष मी अशासाठी म्हणतो की ह्या खटले हे फार वेगात चालत नाहीत. आमच्याच सरकारने समीर गायकवाडच्या विरुद्ध चार्जशीट दाखल केलं आणि मग जेव्हा खटला चालवायला पाहिजे असं समीर गायकवाड आम्ही सगळे मागे लागलो कोर्टात, तेव्हा सरकार हायकोर्टात गेलं की आम्ही फाईल केलं चार्जशीट पण केस चालवू नका.
अशा ह्याच्यात जवळजवळ 5-6 वर्ष गेली होती. त्यामुळे तो एकीकडे दुःखी होता. एक आज संधी अशी गेली की कधीतरी हे नाव स्वच्छ झालं असतं, हे नाव कसं गोवलं गेलं, समीर गायकवाडला कसं गोवलं गेलं हे कधीतरी समोर आलं असतं. आता त्यांच्या मृत्यूमुळे हा खटला त्यांच्यापुरता अबेट झाला, म्हणजे त्यांच्यापुरता हा खटला थांबला, म्हणजे सगळंच तिथे एका पूर्णविरामाला आलं. ही एक वाईट गोष्ट. दुसरं असं की पानसरे केस मधले हे आरोपी पण दाभोळकर खून खटला जो पुण्यात चालला 10 मे 2024ला ज्याचा निकाल लागला, तर कुठे ना कुठे तिथला तपास इकडे कॉपी पेस्ट केला, इथले कागद तिथे वापरलेत, असं सगळं झालेलं आहे. तर तिथे जेव्हा 2 जणांना जन्मठेपेची शिक्षा पुणे न्यायालयाने दिली तेव्हापासून म्हणजे 10 मे 2024 पासून समीर गायकवाडचा आत्मविश्वास प्रचंड खचलेला, हे मी व्यक्तिशः जाणतो. जामीन खूप उशिरा मिळणं, जामीन मिळाल्यानंतर पुन्हा उच्च न्यायालयात सरकारने जाणं, पुन्हा खटला उशिरा सुरू होणं आणि या सगळ्या काळात पानसरे खून खटल्यातला आरोपी म्हणून जी एक बदनामी, जो एक संघर्ष त्याच्या नशिबाला आला, नोकरी मिळेना, इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टचा त्याचा बिझनेस होता, तिथे कोण काम देईना, जिथे जाईल तिथे समीर गायकवाड, अच्छा म्हणजे पानसरे खून मधला आरोपी तू, याच पद्धतीने जी हेटाळणी त्याच्या नशिबाला येत गेली, तर ते फार वाईट झालं. याच पार्श्वभूमीवरती जेव्हा ह्या दोघांना पुण्यात शिक्षा लागली, शरद कळसकर आणि सचिन अंदुरे, तर त्याने मला विचारलं की साहेब हे कशी काय शिक्षा लागली? मी म्हटलं दोघांना खरं सोडलं गेलं पाहिजे होतं आणि जो निकालपत्र आहे तर ते उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात कधीतरी हा निकाल लागेल. त्याने मला विचारलं किती वेळ लागेल? मग काय नाही सांगता येत, खूप काळ लागू शकतो, कदाचित 10, 15, 20 वर्ष जाऊ शकतात, कारण या केसेस आल्या की मीडिया ट्रायल झालेल्या आहेत. त्याचं पडलेला चेहरा ह्या उत्तरावर मला अजून आठवतो. तो म्हटला जर तिथे तसं झालं तर पानसरे केसमध्ये पण मला हे शिक्षा लावतील का? मी निर्दोष असताना पण मला परत हे भोगायला लागणार का? कुठेतरी ह्या खच्चीकरणाचा तो बळी आहे असं मात्र मला वाटतं. ही दुसरी गोष्ट. तिसरं आपल्याकडे असं आहे, म्हणजे मी 15 एक वर्ष ह्या हिंदू दहशतवाद किंवा एकूणच दहशतवादाच्या केसेसमध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीने बघतो आहे. मालेगाव ब्लास्ट 2008ची केस आहे. साध्वी प्रज्ञा सिंगांना जेव्हा अटक करून आणलं, ज्या पद्धतीत त्यांना कोर्टात आणलं, इथे मुंबईची केस आहे ती, त्यांचे एक साहू नावाचे भक्त, साध्वी प्रज्ञा सिंगांचे शिष्य, ते बघून कोर्टात त्यांना हार्ट अटॅक आला आणि भर कोर्टात ते एक्सपायर झाले. भर कोर्टात एक मृतदेह पडला. मीडियाने याची काहीच बातमी छापली नाही. एकीकडे अशा संवेदनशील खटल्यामध्ये असं काहीतरी होतं जे पब्लिश नाही झालं, तुम्ही गुगल करून बघा, तुम्हाला मिळणार नाही. पण स्टॅन स्वामी नावाचा भीमा कोरेगाव मधला आरोपी, त्याच्या निधनानंतर मात्र आमच्या उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी शोक व्यक्त केला, युनायटेड नेशन्सनी शोक व्यक्त केला, संयुक्त राष्ट्रसंघाने, इथपर्यंत मात्र त्याची संवेदना जाते. त्यामुळे ही संवेदना, समीर गायकवाडच्या मृत्यूची संवेदना कोणापर्यंत जाणार का? तर समीर गायकवाड एक मराठा मुलगा होता, गरीब घरातला होता, मराठा होता म्हणून मग ते जरांगे पाटील वगैरे त्याच्या बाजूने कधी बोलणार का? असे खरे प्रश्न मला आहेत, याची उत्तरं शोधायला लागतील असं मला वाटतं. एक वकील म्हणूनची ही व्यथा आहे, एक सामान्य नागरिक म्हणूनची ही व्यथा आहे, एवढंच.
पानसरे हत्ये प्रकरणामध्ये ज्या समीर गायकवाडना अडकवलं गेलं होतं त्यांना नंतर जामीनही मिळाला, पण त्यांचा निर्दोषत्वाचा शिक्का बसण्याआधीच काल त्यांचं अत्यंत दुःखद निधन झालं. असं व्हायला नको होतं. मुलं आहेत दोन पाठीमागं, त्यांची पत्नी आहे. काय झालंय, त्यांचा काही संबंध नव्हता, कुठलाही आरोप त्यांच्यावर कधी सिद्ध झाला नाही, पण मरायच्या आधी निर्दोषत्व न्यायालयामध्ये सिद्ध व्हायला हवं होतं. आता हा डाग आयुष्यभर राहणार. त्यांच्या आत्म्याला शांती लाभू दे.